नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipe स्वागत आहे. आज आपण बनवत आहे भाकर bakarwadi. खूप सोपी आहे bakarwadi बनवण्याकरिता. इथे मी पोहा खायच्या चम्मचनी दोन तीन चम्मच सोप घेतलेला आहे. त्याच चम्मचनी तीन चार चम्मच धने घेतलेले आहे. धने, सोप, तीळ आणि जिरं छान असं परतून घेऊया. तुमच्याकडे खसखस असेल खसखस टाकली तरी चालेल. खूप छान अशी bakarwadi bakarwadi आपण घरी बनवू शकतो. खूप सोपी आहे बनवायला. मसाला कसा परतायचा, हाताला ट चटका लागेल किंवा वास सुटत असतं तर समजायचं की आपला मसाला परतून झालेला आहे. त्याच पॅनमध्ये आपण कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर स्वच्छ धुवून पुसून टाकले आणि छान असे परतून घेऊया. सहज आपण bakarwadi घरी बनवू शकतो. इथे मी खोबरकीस घेतलेला आहे, पाऊण वाटी त्याच वाटीने, आणि परतून घेऊया ब्राऊन कलर येतपर्यंत. आता आपण या कपनी दोन कप मैदा घेऊया. यामध्ये टाकूया जिरं, सॉरी यामध्ये टाकूया ओवा आणि चवीनुसार मीठ. छान असं ओवा आणि मीठ मिक्स करून घेऊया. पोहा खायच्या चम्मचनी पाच सहा चम्मच मोहन टाकूया. गरम असं कडकडीत तेल टाकायचं. गरम करून घेतलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. तेल कशाप्रमाणे टाकायचं ते मी सांगणार आहे. लाडू बनणार याप्रमाणे आपल्याला मोहन टाकायचं आहे. बघा, लाडू बनत आहे आणि सहज तुटत आहे, म्हणजे आपली जी bakarwadi आहे ती छान बनणार. थोडं थोडं पाणी करून आपण गव्हाचं पीठ चपाती बनवण्याकरिता मळत असतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बनवायला सोपी आहे. मसाला छान बनला की आपली जी bakarwadi आहे ती छान बनणार. खूप छान बनलेली आहे. आपण मसाला परतून घेतलेला होता तो घेऊया. यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि साखर पिठी टाकत आहे. यामध्ये साखर टाकली पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच तरी चालेल. जाडसर साखर होती माझ्याकडे म्हणून मी पिठीच घेतलेली आहे. बघा, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. खूप बारीक नाही करायचं, दरदरीत बारीक करायचं. त्याच पॉटमध्ये आपण खोबरकीस घेऊया.
आणि शेव घेऊया, कोणता पण शेव घेतला तरी चालेल. यामध्ये टाकूया लाल तिखट, तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो आणि चवीनुसार मीठ. यामध्ये टाकत आहे गरम मसाला. बघा छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. दाणेदार ठेवायचं, खूप असं बारीक नाही करायचं. आता आपण दोन्ही मसाले मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया शेव. शेव टाकल्याने आपली bakarwadi आहे तिला छान चव येत असतं. मी चिंचेचं पाणी बनवून घेतलेलं आहे. सहज आपण चिंचेचं पाणी घरी बनवू शकतो. यामध्ये टाकूया चिंचेचं पाणी. चिंच छान पाण्यामध्ये शिजवून घेतली आणि त्याचे बी काढले, नंतर त्यामध्ये गूळ टाकून शिजवून घेतलेलं आहे. ते चिंचेचं पाणी आपल्याला या मसाल्यामध्ये वापरायचं आहे. बघा चिंचेचं पाणी टाकलं, छान असा मसाला घट्ट झालेला आहे. आपण पीठ मळून घेतलेलं होतं ते पुन्हा छान असं मळून घ्यायचं. आता आपण चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटूया. एकदा मसाला छान बनला की आपली bakarwadi छान बनत असतं. आता आपण चपाती लाटूया. मैदा घेतलेला आहे, गव्हाचं पीठ नाही घेतलेलं. आणि पीठ मळताना आपल्याला यामध्ये तांदूळचं पीठ, बेसन काहीच टाकायचं नाही आहे. आपण आज मैद्यापासूनच bakarwadi बनवत आहे. छान असा आकार देऊया, म्हणजे आपली bakarwadi आहे ती छान बनणार. याला आता आपण चिंचेचं पाणी लावूया. आपण बनवून घेतलेलं होतं ते लावूया. म्हणजे जे आपण मसाला बाकरवडीला bakarwadi बनवण्याचा मसाला ठेवणार आहे तो तेलामध्ये सोडल्यावर निघायला नाही पाहिजे, म्हणून आज आपण चिंचेचं पाणी लावलेलं आहे. यावर टाकूया मसाला. मी इथे पोहा खायच्या चम्मचनी तीन चार चम्मच मसाला टाकलेला आहे. मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असं दाबून घ्यायचं, प्रेस करायचं, कारण मसाला तेलामध्ये टाकल्यानंतर निघायला नाही पाहिजे म्हणून. किंवा लाटण्याने पण आपण छान असं प्रेस करू शकतो. दुसऱ्यांदा दाखविलेले आहे मी की लाटण्याने पण आपण मसाला छान असा चपातीला लावू शकतो. आता आपल्याला घट्ट असे घट्ट असा रोल बनवायचा आहे. पोकळ ठेवायचा नाही. पोकळ ठेवला तर काय होणार, मसाला आहे तो निघणार. छान असा घट्ट रोल बनवून घेऊया.
छान बनलेली आहे. म्हटलं चला याप्रमाणे तुम्ही बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. सहज आपण bakarwadi घरी बनवू शकतो. छान असा रोल बनवून घेतलेला आहे. आता याला आपण एक आकार देऊन छान असा गोल गोल फिरून घेऊया. पाणी पण लावू शकता, पण इथे पाणी लावायची आवश्यकता नाही पडली म्हणून मी पाणी नाही लावले, सहज चिकटलेला आहे. बाजूला पाणी लावून चिकटू शकतो. आता आपण बाकरवडीचा आकार देऊया. बघा छान अशी bakarwadi छान अशी बनत आहे. याप्रमाणे प्रेस करून घेऊया, म्हणजे जो मसाला आहे तो तेलामध्ये सुटणार नाही. छान अशी bakarwadi बनवून घेतलेली आहे. ज्या प्रमाणात मसाला बनवून घेतलेला होता तो मी पूर्ण मसाला वापरलेला आहे आणि मैदा पण जो पीठ मळून घेतलेले होते तो पण वापरलेला आहे. आपल्याला bakarwadi कमी गॅसवर, मीडियम गॅसवरच तळून घ्यायची आहे आणि जेव्हा शिजत येणार तेव्हा मोठा गॅस करायचा आहे, म्हणजे बाकरवडीला कलर येणार. बघा छान अशी bakarwadi मी तळून घेत आहे. मीडियम गॅसवरच तळून घेत आहे आणि नंतर आपण मोठा गॅस करूया. छान अशी कुरकुरीत अशी bakarwadi सहज आपण घरी बनवू शकतो. बघा छान अशी bakarwadi मी तळून घेतलेली आहे. आधी मीडियम गॅसवर तळलेली आहे, नंतर मोठा गॅस केलेला आहे. बघा याप्रमाणे लाटण्याने पण आपण सहज मसाला चपातीला चिकटवू शकतो आणि घट्ट असा रोल बनवूया. पोकळ नाही ठेवायचा, पोकळ ठेवला तर काय होणार, तेलामध्ये मसाला सुटणार.
छान असा रोल बनलेला आहे. बाजूला पाणी लावून चिकटवू शकतो, पण मी इथे सहज चिकटलेले आहे म्हणून पाण्याचा वापर नाही केलेला. छान अशी पुन्हा मी bakarwadi बनवून घेतलेली आहे. याप्रमाणे छान अशी bakarwadi बनलेली आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. मसाला छान बनला की bakarwadi बनवायला खूप सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.